नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. तर बघा, सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बघा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 8 दिवसाच्या आतमध्ये पीक विमा या ठिकाणी जमा होणार आहे. तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे आणि तुम्हाला काही काम देखील करायचे आहे हा पीक विमा मिळण्यासाठी. जर तुम्ही ते काम नाही केलं तर बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे पीक विमा काय कमी नाही मिळणार, 20,000पर्यंत पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचे कामं करायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणती अडचण येणार नाही पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होण्यासाठी. ते देखील आता आपण सांगणार आहोत. तर काय माहिती आहे, काय अपडेट आहे, चला तर मग पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रातील शेतकरी पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करीत आहे. आगामी पीक विमा असतो, मध्यवर्ती नुकसान भरपाईचा विमा असो किंवा पोशारपर्वे नुकसानीचा विमा असो, शेतकऱ्यांच्या खात्यात विमाची रक्कम जमा होण्याची प्रतीक्षा लागलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिले की येत्या 8 दिवसांमध्ये 31 मार्चपूर्वी पीक विम्याचे वाटप सुरू होईल. आणि परंतु बघा, हे आश्वासन कितपत पूर्ण होईल, बघा याबाबत शेतकऱ्यामध्ये शशकता आहे. तर बघा, 31 मार्चपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. तर आता काय होणार आहे, थोडासा त्यांना टाईम लागला होता, तर आता लवकरात लवकर या ठिकाणी 8 दिवसामध्ये पैसे जमा होणार अशी या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, यवतमाळमध्ये पैशाचे वाटप सुरू आहे. तर बघा, आणि इतर जिल्ह्यांना प्रतीक्षा आहे की आपल्याला कधी वाटप होणार. तर बघा, गेल्या काही दिवसांपासून यवतमाळ जिल्ह्यात अल्प प्रमाणात पीक विमा रकमेत वाटप सुरू झाले आहे, परंतु ही एक रक्कम अतिशय कमी आहे. त्यामुळे इतर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अवस्था वाढत आहे. परभणीसारख्या जिल्ह्यातही शेतकरी पुत्र, स्थानिक शेतकरी
शेतकरी संघटनांनी पीक विमा कंपन्यांकडे निवेदन दिले असून
त्यांनाही 7 दिवसांचा विमा रकमेत वाटप करण्याचे आश्वासन मिळाले आहे. तर बघा, यवतमाळमध्ये जे काय आहे हे पीक विमाचे वाटप सुरू आहे, परंतु दुसऱ्या जे काही जिल्हे आहे यांना पीक विम्याचे वाटप आत्तापर्यंत सुरू झालेले नाही. तर विचार जर केला तर लवकरात लवकर हे सुद्धा वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा, आता आपण व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की आपण ते काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत की तुम्हाला पीक विमा मिळण्यासाठी. तर बघा, तुम्हाला पीक विमा मिळण्यासाठी सर्वात प्रथम ही तुमच्या अकाउंटची KYC बरोबर आहे की नाही हे तपासायचं आहे. कारण की बघा, ही महत्त्वाची खूप गोष्ट आहे KYC. हमखास KYC ही तुटत असते. तर बघा, तर त्यामुळे आता तुम्हाला KYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे. आणि बघा, KYC जर केली तर तुमचं आधार लिंकही होते, मोबाईल नंबरही जोडून घ्यायचा आहे. तर त्यामुळे तुम्हाला कसलीही अडचण येऊ शकत नाही. आणि जो काय आता पीक विमा आहे, तर बघा, हे पीक विमा तुम्हाला जवळपास 13 ते 15 हेक्टर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे.
तर हा जो काय आता पीक विमा तुम्हाला मिळणार आहे तर 13 ते 15 हजार हेक्टर हे प्रत्येक शेतकऱ्याला सारखा मिळणार नाही, कारण की प्रत्येक शेतकऱ्याने जो काय पीक विमा भरला होता त्यामध्ये जे काय वाहनं आहेत तर या वाहनानुसार, वाहनांच्या किमतीनुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्याला 10 ते 12 ते 13 हजार रुपयांचा फरक दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.